शक्तीपीठ महामार्गासाठी गेळे गावाचं 122 एकर क्षेत्र जात आहे. ही देखील जमीन ग्रामस्थांची होती, त्यामुळे त्याचा मोबदला मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे. गेळेवासियांचा शक्तीपीठला विरोध नाही, या जमिनीचा मोबदला ग्रामस्थांना मिळावा अशी मागणी जिल्हाधिकारी यांना केली आहे, अशी माहिती संदीप गावडे यांनी दिली.
मी तुम्हाला सांगितलं ना, 385 दिवस, बरोबर. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रत्येक दिवशी म्हणजे जे जे माझ्यासोबत होते त्या त्या दिवशी माझ्याकडे अजेंड्यावरती तो विषय असायचा. त्याच्यामध्ये फार बदल झाले. शक्तिपीठाचं सुद्धा अलाइनमेंट त्याच्यामध्ये पडलं, त्याच्यामुळे सुद्धा आम्हाला सगळं तयार असून, नाहीतर हा विषय मे महिन्यातच झाला असता. शक्तिपीठाचं काही अलाइनमेंट्स होते, ते सुद्धा ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये सुद्धा सहकार्य केलं शासनाला आणि ते पूर्णपणे ते वगळून उर्वरित जमीन आहे ती त्याच्यामध्ये हे करण्यात आली. दुसरी गोष्ट म्हणजे शक्तिपीठाच्या जी जमीन गेलेली आहे गेळेवासियांची, 122 एकरचं क्षेत्र गेलेलं आहे, त्या क्षेत्राचा मोबदलासुद्धा गेळे ग्रामस्थांना, कबुलातदार कुटुंबांना मिळावा अशा पद्धतीचा प्रस्तावसुद्धा आम्ही शासनाला जमा केलेला आहे.
ही फक्त महसूलची जागेचं सांगताय ना तुम्ही?
हे फक्त महाराष्ट्र शासनाच्या जमिनीचं.
महाराष्ट्र वन खात्याचं काय नाही झालं.
वनखात्याच्या बाबतीत विषय असा आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की 1975चा जो अधिनियम आहे, खाजगी वन अधिनियम, त्याच्या अंतर्गत ह्याला खाजगी वनाचा इतर अधिकारांमध्ये शेरा लागलेला आहे. आता त्याच्यामध्ये विषय असा आहे की त्या कायद्याचाच कलम 6 जो आहे तो हे सांगतो की जर महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवरती जर असं काही लागलं असेल तर त्याचे चौकशीचे अधिकार आणि निर्णयाचे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांकडे आहेत. त्या अनुषंगाने त्याच कायद्याला धरून जिल्हाधिकाऱ्यांनी ह्याची चौकशी पूर्ण केलेली आहे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी प्रांतांच्या माध्यमातून ही चौकशी पूर्ण केलेली आहे आणि तसा अहवाल त्यांनी आता पुढे पाठवला आहे. त्याच्याच बाबतीत मी तुम्हाला सांगितलं, त्या संदर्भात त्यांना महसूल मंत्र्यांच्या स्तरावरती, मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरती जे काही विषय लागतील त्याच्यासाठी आम्ही सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून परत एकदा वनाच्या बाबतीत बसून तो विषय आम्ही त्या पद्धतीत मार्गी लावू. आणि ते 364 हेक्टर क्षेत्र आहे.
किती क्षेत्र आहे ते?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.